के उनको लॉ मिनिस्टर बनाया गया है, जो हमारे लिए बहुत ही राजस्थान समाज के लिए गर्व की बात है. धन्यवाद.
आज केंद्रीय जे न्यायमंत्री येणार आहेत, जर समजा आज तुम्ही म्हणालात की ते रेल्वेने येणार आहेत, जर विमानसेवा असली असती तर त्याचा उपयोग झाला असता का?
आता ते हैदराबादहून येणार आहे विमानाने आणि जाणार आहे बॉम्बेला ट्रेननी.
ट्रेनने
विमानसेवा झाली असती तर फार टाईम त्यांनी आपल्याला दिले असते. तर ते विमानसेवा आता सुरू होणार आहे, त्यामुळे आता काही बोलायला म्हणजे त्याबद्दल काही बोलून फायदा नाही आहे.
सुरू झाली असती तर लई फायदा झाला असता.
हे आपले जे केंद्रीय मंत्री येणार आहे अर्जुनरामजी मेघवाल, त्यांना सोलापूरला आणण्यामध्ये आपले खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजींना यांना घेऊन मी त्यांना सोलापूरला येण्याचं निमंत्रण दिलं. सोलापूरचे जेवढे राजस्थानी संस्था आहे, सर्व राजस्थानी संस्थांचे, राजस्थानी विकास मंडळ, मारवाडी युवा मंच, जैन सेवा संस्थान, माहेश्वरी प्रगती मंडळ, जिल्हा माहेश्वरी, सर्व संस्थांनी मिळून त्यांचा एक नागरिक सत्कार व मारवाडी समाजाचा एक मेळावा. आम्ही सर्व पक्षाने आम्हाला भरपूर आम्हाला आजपर्यंत मारवाडी समाजाला पद दिले, पण एक मारवाडी समाजाची ताकद कुठं तर कुठं दिसायला पाहिजे, त्या हिशोबाने हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर याच्यात सर्व आपले खासदार साहेब आणि दोन्ही आमदार विजयकुमार देशमुख, मालक सुभाष देशमुख, सचिनजी कल्याण शेट्टी आणि आमचे शहराचे पदाधिकारी याच्यामध्ये सामील होणार आहे. आणि समाजाचे जास्ती मोठ्या संख्येनं हा मेळावा संपन्न होईल. आणि समाजाचे जे वास्तवमध्ये मारवाडी समाज हा उद्योजक समाज आहे आणि उद्योजक युवा उद्योजक जे तयार झालेत तर त्यांचा आम्ही मारवाडी समाज युवारत्न पुरस्कार देऊन सन्मानित करणार आहे आणि समाजसेवेमध्ये जे काम करतात त्यांनासुद्धा सन्मानित करणार आहे. एकंदरीत एक मारवाडी समाजाची अपेक्षा आहे, मनामध्ये अपेक्षा आहे. जसं समाजानं पक्षाला तर पद देतात, पण पुढं राजकीयसुद्धा नगर येत्या महानगरपालिकेच्या तर मारवाडी समाजाचे कमीत कमीत एक 3-4 प्रतिनिधी तर महानगरपालिकेमध्ये राहायला पाहिजे. हे प्रत्येक समाजाची अपेक्षा असते, आमचीसुद्धा अपेक्षा आहे.
मागील किती टर्म मध्ये मारवाडी समाजाने याची मागणी केली होती?
हा मारवाडी समाज मागच्या टर्मसुद्धा आम्ही मागणी केली होती, पण आणि त्याच्या मागच्या त्यावेळेस परिवहन दिलं होतं, त्याच्यामध्ये बी नाही, 2 टर्ममध्ये मारवाडी समाजाचा कोणी नगरसेवक नाही.
3 टर्म झाले.
विशेष करून त्यांना जेव्हा आम्ही दिल्लीला गेलो होतो तेव्हा हुतात्मा 4 हुतात्माची माहिती दिली. हुतात्मा श्रीकिशन सारडाबद्दल त्यांना माहिती नव्हती, त्यांना पूर्ण माहिती दिली. मारवाडी समाजामध्ये म्हणजे ज्यांना फाशी दिलेले हे पूर्ण भारतवर्षामध्ये सोलापूरचे एकमेव हुतात्मा.
एकूण लोकसंख्या किती आहे शहर लोकसभामध्ये?
सर, पूर्ण सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये 75 म्हणजे आम्ही जे मारवाडी भाषा बोलणारे
पूर्ण
हं?
70 ते 75 हजार लोक आम्ही आहोत
राजस्थान.
म्हणजे लोकसंख्येच्या प्रमाणात तुम्हाला प्रतिनिधित्व पाहिजे.
सोलापुरामध्ये. आम्हाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे.
बर, विशेष समितीवर प्रतिनिधित्व पाहिजे की नगरसेवक म्हणून पाहिजे?
नाही, आम्हाला महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून आम्हाला काम करायला आमचं समाजाचे कार्यकर्ते इच्छुक आहेत. कोणाला बी देऊ द्या, पण आमचा प्रतिनिधी पाहिजे, ही आमची प्रामाणिक इच्छा आहे.
पुरस्काराचं स्वरूप काय असणार?
झाली बातमी हीच आहे.
पुरस्काराचं स्वरूप?
मोमेंटो देणार.
पुरस्काराचं
हा पुरस्काराचा स्वरूप आम्ही त्यांना
मोमेंट.
मोमेंटो स्मृतिचिन्ह दिलेलं आहे. शाल, श्रीफळ, फेटा, राजस्थानी पगडी हा पुरस्काराचं स्वरूप आहे. आणि अर्जुनरामजी मेघवालसाठी सोलापूरचं प्रसिद्ध जे मोदीजीला आपण वॉल हँगिंग दिलं होतं गुजरातमध्ये जाऊन, तेच वॉल हँगिंग त्यांच्यासाठी केलेलं आहे. हातानं जे वॉल हँगिंग म्हणतात सोलापूरचं प्रसिद्ध, ते आपण अर्जुनरामजींना वॉल हँगिंग देणार आहे सोलापूरची भेट म्हणून.
प्रभाग क्रमांक किती आहे? आता सांगून टाका तेवढा.